नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
नमस्कार. भाषण करता यावं ही सर्वांची इच्छा असते, परंतु भाषण करताना भीती वाटते. नेमकी ही भीती कशाची असते, कोणकोणत्या गोष्टीची भीती वाटते, त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. स्टेजवर बोलण्यासाठी भीती वाटण्याची असंख्य कारणं असतात. आपण आजारी असल्यानंतर डॉक्टरकडे जातो. डॉक्टरकडे गेलं की आपण डॉक्टरांना सांगतो, सगळं सांगतो. उदाहरणार्थ पोट दुखतंय, मग मी काय खाल्लं होतं, कोणत्या जागेवर पोट दुखतं, याची संपूर्ण माहिती आपण डॉक्टरांना देतो आणि मग डॉक्टर त्याच्यावरती उपचार करतात. तसंच आहे की जर आपणाला भाषण येत नसेल, भाषण भीती वाटत असेल, तर भाषणाची नेमकी भीती कशाची वाटते हे आपण शोधलं पाहिजे आणि ते या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि म्हणून जसं डॉक्टर सर्व सांगितल्यानंतर निदान करतात, उपचार करतात, तसं व्यासपीठावर जाण्याची भीती का वाटते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शोधूया आणि नंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यावरती उपाय हा शोधणार आहोत. आता भाषण करताना बऱ्याच वक्त्यांना वाटतं मी चुकलो तर मग लोक काय म्हणतील. एक लक्षात घ्या की लोक काय म्हणतील यामुळं अनेक कामं त्या ठिकाणी थांबलेली आहेत आणि म्हणून भीती वाटत असेल लोक काय म्हणतील, तर आयुष्यभर आपण जर याचा विचार करत जर बसलो तर आपलं जीवन व्यथित करत बसलो तर लहानपणापासून आजपर्यंत आपल्याला लोक काय म्हणतील याचाच विचार करतो आहोत, पण लोक काय म्हणतात याच्याकडे लक्ष दिलं तर ध्येय पूर्ण करणं अशक्य होईल. पूर्वी एक गोष्ट सांगितली जायची की एक मुलगा आणि त्याचे वडील एक गाढव घेऊन जातात आणि मग गाढवावर बसायचं, मुलानं बसायचं, वडिलांना बसायचं, काय करायचं, दोघांनी बसायचं, सर्व नावं ठेवतात आणि शेवटी ते गाढव नदीमध्ये पडतं. ही गोष्ट आपणाला माहिती. तसंच आहे, लोकांवरचा विश्वास त्या ठिकाणी सोडून द्या. आपण आधीच व्यासपीठावर गेलो नाही आणि कधी गेलो नाही, व्यासपीठावर जाण्याची वेळ आली तरी माणसाला भीती वाटते. अचानक तुमचं नाव जर अनाऊन्स केलं तर तसं होतं. व्यासपीठावर बोलताना काही चुकलं, माझं काही चुकलं तर लोक हसतील याची भीती वाटते. बोलताना शब्दोच्चार जो असतो तो स्पष्ट येतो की नाही, त्यात काही ते तोतरेपणा येतो का याची काहींना भीती वाटते. बोलताना मध्ये काही शब्द अडखळतात त्याची भीती वाटते. आणि कधी कधी नवोदित वक्त्यांच्या घशाला कोरड सुद्धा पडते, ते सतत पाणी पित राहतात. सारखं पाणी पिणं किंवा घशाला घशाला कोरड पडणं हे सुद्धा भीतीचं लक्षण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
कधी कधी काही वक्त्यांच्या बाबतीमध्ये बोलताना हात पाय थरथर कापतात. हातपाय थरथर कापणं हे सुद्धा भीतीचं लक्षण आहे. व्यासपीठावर प्रेक्षकांकडे पाहिल्यानंतर काही वक्त्यांना चक्कर यायला लागते. ही सुद्धा एक प्रकारची भाषण कलेतली भीती आहे, हे आपण ठेवलं पाहिजे. काहींना काय होतं, व्यासपीठावरती बसल्यावरती सुद्धा अंगाला घाम सुटतो, बोलायला लागलं तर प्रचंड घाम येतो आणि म्हणून याचाही आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. व्यासपीठावरती किंवा प्रेक्षकांमध्ये आपण ज्यांचा आदर करतो अशीच व्यक्ती जर काय असतील, व्यासपीठावर असतील किंवा समोर असतील, तरी आपल्या समोर आपल्यापेक्षा हुशार माणसं आहेत या भीतीनं आपल्याला अजून भीती त्या ठिकाणी वाटते. स्टेजवरती गेल्यानंतर जे बोलायचं होतं तेच लक्षात राहत नाही, मुद्दे विसरून जातात. भाषण पाठ केलं की ऐन वेळेला काय होतं, स्टेजवर गेल्यानंतर विसरतं, हे सुद्धा भीतीच आहे. भाषणाची तयारी केली तरी व्यासपीठावर जाण्याची हिंमत होत नाही, हे सुद्धा भीतीचं लक्षण आहे. स्टेजवर जाताना हातपाय गळून जातात, माईक हातात धरला की तळहात आणि पायाच्या तळव्यांना घाम सुटतो. व्यासपीठावरती बोलत असताना श्वास जो असतो त्या श्वासांचा वेग हा वाढतो, बोलताना धाप लाल केल्यासारखी होते, दम लागल्यासारखा होतो आणि मग अशा प्रकारची भीती सुद्धा काही वक्त्यांना त्या ठिकाणी जाणवते. आवाज खूप मोठा होतो किंवा आवाजच निघत नाही किंवा आवाज चिरकल्यासारखा निघतो, त्याची लय बिघडते, असंही कधी कधी आवाजाच्या बाबतीमध्ये घडताना आपल्याला दिसून येतं. काही जण बोलताना वर पाहून बोलतात, काही डाव्या बाजूला बोलतात, काही उजव्या बाजूला बोलतात, काही खाली पाहून बोलतात, काही एकटक समोर पाहून बोलतात. ही सुद्धा एक प्रकारची भीती आहे. सर्वांसमोर बोलत असताना दोन्ही हातात माईक घट्ट पकडणं की हे सुद्धा भीतीचं लक्षण आहे. तुम्ही व्यासपीठाला पकडणं, माईकला पकडणं हे सुद्धा त्या ठिकाणी लक्षात येतं. बोलताना हृदयाचे ठोके वाढणं, काय बोलावं हेच कळत नाही, सुचत नाही आणि गाडी तिथं थांबते. कधी एकदाच सांगून मोकळं होतो असं म्हणून कधी कधी वेग आपला त्या ठिकाणी वाढतो. एखाद्या वस्तूची सतत खेळणं, मग तिथं पेन असेल, चावी असेल, शर्ट असेल, कोणी असं बटनला हे करतं, असं स्त्रिया असतील तर पदर असेल, ओढणी असेल, त्याच्याशी खेळण्याचा प्रयत्न करतं, हा भीतीचा प्रकार आहे. व्यासपीठावरती बोलताना सारखा चष्मा काढणं, पुन्हा चष्मा घालणं हे सुद्धा एक प्रकारची सवय काहींना असते, ती सवय चांगली नसते. एकाच व्यक्तीकडे सतत एकटक पाहून बोलणं हे सुद्धा भीतीचं लक्षण आहे. व्यासपीठाचा अतिवापर करणं, काही माणसं स्टेजवर उभं राहिल्यानंतर या बाजूला त्या बाजूला जातात, हा अतिवापर सुद्धा भीतीचा एक भाग असतो. आणि म्हणून उजव्या बाजूला आणि चार पावले डाव्या बाजूला जाणं हे फार आपण समजू शकतो, परंतु त्यापेक्षा संपूर्ण व्यासपीठावरती जर तुम्ही फिरत राहिलात तर ही एक प्रकारची भीती असते.
त्याचबरोबर सूत्रसंचालक आपलं नाव घेण्याच्या अगोदरच काही लोक त्याला सांगून ठेवतात की माझं नाव भाषणाला घेऊ नको आणि माझी तब्येत चांगली नाही असं सुरुवातीला त्या ठिकाणी सांगतात आणि मग एक भीती असल्यामुळेच तो बोलत नाही आणि त्यामुळे अजून भीती त्या ठिकाणी वाढते. कार्यक्रमाला हजेरी लावणं पण आपलं नाव घेण्याच्या आधीच निघून जायचं, आपण आलो त्याची उपस्थिती जाणवायची आणि आता भाषणाचा नंबर येईल असं वाटलं का निघून जायचं, ही एक प्रकारे त्या वक्त्याच्या मनामध्ये भीती असते. आपलं नाव येण्याच्या आधी सारखं बाथरूमला जाणं किंवा जाण्याची इच्छा होणं हे भीतीचं लक्षण आहे. बोलताना कोणी मध्येच प्रश्न विचारतो की काय, काही श्रोते बोलतात का काय, हे सुद्धा काहींना त्या ठिकाणी वाटतं. स्टेज गेल्यावरती काय बोलायचं माहिती नाही म्हणून भीती वाटते, म्हणजे तयारी नसेल तर भीती अजून त्या ठिकाणी वाढत जाते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कार्यक्रमाला पत्रकार उपस्थित असतात, कधी कधी आपण चुकीचं बोललो, एखादं विधान आपल्या तोंडून जर चुकीचं गेलो तर ते पत्रकार त्याची प्रसिद्धी देतील, आपली बदनामी होईल, याची म्हणजेच पत्रकारांची भीती वाटते. आणि अशा प्रकारच्या सर्व भीती आपण जर पाहिल्या तर त्या भीती एकमेकांना त्या ठिकाणी वाटतात, वक्त्यांना वाटतात. आणि म्हणून चांगला वक्ता जर असेल तर आपल्याला व्हायचं असेल तर आपल्याला कशाची भीती वाटते हे तुम्ही काय करा, जाणून घ्या आणि त्याच्यावरती कशा पद्धतीनं मात करायची, कशा पद्धतीनं धाडस निर्माण करायचं हे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तुर्तास धन्यवाद.